नमस्कार, Yogita's Kitchen रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला मऊ जाळीदार असे घावणे आणि नारळाची चटणी बनवून दाखवणार आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. सुरुवात करूया. इथे मी एक वाटी तांदूळ रात्रभर भिजत अशा प्रकारे ठेवले होते. आता 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून पाणी निथळून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यात घालून वाटून घेऊया. प्रथम पाणी न घालता फिरवून घेऊ, नंतर थोडं पाणी घालून अशा प्रकारे बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे अगदी बारीक पिठासारखं वाटून घ्यायचं आहे. आता बाउलमध्ये काढून घेऊया आणि थोडं थोडं पाणी घालून चवीपुरतं मीठ घालूया आणि अशा प्रकारे पिठाची कन्सिस्टन्सी करून घ्यायची आहे. कांदा अर्धा कापून यामध्ये काटे चमचा रोवून पॅनला तेल लावून घ्यायचं आहे. गॅस मोठा ठेवायचा आहे. आता पेल्यामध्ये पीठ घेऊन संपूर्ण तव्यावर पसरून घेऊया. आता गॅस कमी करून वर झाकण ठेवायचं आणि ghavan भाजून घ्यायचं आहे. मिनिटभरानंतर झाकण काढायचं आहे. तुम्ही पाहू शकता किती छान जाळी आली आहे. घावणवरून कोरडं झाल्यावर आपोआपच त्याच्या कडा बाजूने सुटू लागतात. तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे बाजूने कडा सुटू लागल्यावर ghavan काढून घ्यायचं आहे. तर दुसरा ghavan घालण्यासाठी स्वच्छ कपड्याने तवा पुसून घेऊया. संपूर्ण तव्याला तेल लावून घेऊया आणि पेल्याने पीठ तव्यावर ओतूया. तर अशाच पद्धतीने मी सर्व घावणे तयार करून घेतले आहेत. नारळाची चटणी बनवूयात. त्यासाठी मी ओलं खोबरं, 4 हिरव्या मिरच्या, 4 ते 5 लसूणच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, थोडी कोथिंबीर व मीठ घेतलंय. आता हे सर्व जिन्नस मिक्सरच्या भांड्यात घालून थोडं पाणी ओतून अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. आता चटणीला फोडणी देण्यासाठी फोडणी पात्रात 2 चमचे तेल गरम करून घेतलंय. यामध्ये घालूया अर्धा चमचा मोहरी, 4 ते 5 कढीपत्त्याची पानं आणि 1 सुकी मिरची. आता ही खमंग फोडणी चटणीवर ओतून घ्यायची आहे. तर अशा प्रकारे आज आपण आमच्या मालवणी कोकणी पद्धतीने तांदूळाचे मऊ लुसलुशीत जाळीदार घावणे आणि नारळाची चटणी तयार केली आहे. घावणे चहामध्ये बुडवून खायला सुद्धा छान लागतात. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.